नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर आणि एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. 2025 या नवीन वर्षाची सुरुवात आपण करणार आहोत ambernathमध्ये स्थित प्राचीन शिवमंदिराचं दर्शन घेऊन, ज्याला अंबरेश्वर मंदिर म्हणून देखील ओळखलं जातं. या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या मंदिरापर्यंत कसं पोहोचायचं, कसा प्रवास आहे, या मंदिराचा एकूणच इतिहास काय आहे, काय काय वैशिष्ट्य या मंदिराचे आहेत आणि या सर्व गोष्टी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत आणि सोबत ड्रोन फुटेज नेहमीसारखं आहेच, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. mumbai आणि thane या शहरांपासून हाकेच्या अंतरावर असलेलं हे मंदिर आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टीतील जी काही शिवमंदिरं आहेत त्यातील सगळ्यात जुन्या मंदिरांपैकी हे एक मंदिर मानलं जातं. इथे जाण्याचा प्रवास अगदी सोपा आहे. तुम्हाला ambernath स्टेशनला जायचं आहे लोकलने आणि ambernath स्टेशनला उतरल्यानंतर ईस्टवरून तुम्हाला ऑटो मिळतात आणि 20 रुपयेमध्ये तुम्हाला ते मंदिराजवळ सोडतात. त्यामुळे तुम्हाला जास्त खर्च देखील इथे करावा लागत नाही. अक्षरशः mumbai च्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून तुम्ही 50 रुपयात या मंदिरापर्यंत पोहोचू शकता. बाईक पार्किंगसाठी जागा आहे, पण कार पार्किंगसाठी मुबलक अशा सुविधा इथे नाही आहेत, तर त्याचा विचार देखील तुम्ही करावा. मंदिराच्या बाहेरच्या परिसरात देखील तुम्हाला छोटी मोठी मंदिरं बघायला मिळतात आणि त्यानंतर इथला जो ब्रिज आहे तिथून आता आपण वॉक करत मूळ मंदिरात जाणार आहोत. अंबरेश्वर मंदिराचा इतिहास साधारणपणे 11व्या शतकातला मानला जातो. हे मंदिर शिलाहार राजवटीच्या काळात बांधलं गेलेलं आहे. मंदिराची बांधणी हेमाडपंथी शैलीत करण्यात आली आहे, जी महाराष्ट्रातील प्राचीन स्थापत्यशास्त्राची ओळख आहे आणि बऱ्याचशा मंदिरात आपल्यालाही बघायला मिळते. मंदिरांच्या भिंतीवर कोरलेले शिल्प आणि पौराणिक कथांची दृश्य पाहून त्यावेळच्या कलाकारांची कलात्मकता आपल्याला नक्की तिथे जाणवते. हे मंदिर संपूर्णपणे दगडामध्ये कोरलेलं आहे आणि अंदाजे 1000 वर्ष उलटून गेल्यानंतर देखील आजही इथली जी शिल्प आहे, जी कोरीव कामं आहेत, ती बऱ्यापैकी सुस्थितीत आहेत. मंदिराच्या बाहेर आपल्याला ठिकठिकाणी आपल्या देवी देवतांशी, आपले जे पौराणिक गोष्टी आहेत त्या सर्वांचे कोरीवकाम केलेलं दिसून येतं. इथला जो प्रत्येक खांब आहे त्याच्यावर काही ना काही वेगळ्या प्रकारची जी शिल्प आहेत ती कोरलेली आपल्याला बघायला मिळतात आणि प्रत्येक खांब हा काही ना काही वेगळी गोष्ट किंवा एक वेगळा इतिहास सांगण्याचा आपल्याला इथे नक्कीच प्रयत्न करतो. मूळ मंदिराच्या उजव्या बाजूला आपल्याला गणपती रायाचं मंदिर आणि इथे काही शिवलिंग देखील जी प्राचीन आहेत ती इथे बघायला मिळतात. या मंदिराला 3 प्रवेशद्वार आहेत आणि तिथला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे आपल्याला भक्तांची रांग बघायला मिळते. शनिवार, रविवार आणि महत्त्वाच्या वारांना इथे तुम्हाला गर्दी बघायला मिळेल.
फेब्रुवारी 2024च्या सर्वेनुसार जगातील 218 सांस्कृतिक जागतिक वारशाची जी ठिकाणं आहेत त्याच्यामधलं हे एक मंदिर आहे आणि ते आपल्या महाराष्ट्रात आहे आणि ambernath मध्ये आहे. एका आख्यायिकेनुसार राजा महामंडलेश्वर यांना स्वप्नात भगवान शिवाकडून दैवी आज्ञा मिळाली आणि राजा महामंडलेश्वराने पुढे हे मंदिर बांधलं आणि याला ambernath असं नाव दिलं, ज्याचा अर्थ असाही होतो की आकाशाचा स्वामी. हे असं नाव का पडलं असावं याच्याबद्दल देखील आपण जेव्हा मंदिराच्या गर्भगृहात जातो तेव्हा आपल्याला त्याची स्पष्टोक्ती कळते. आणि आता आपण मूळ मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. इथे नंदी महाराजाचं दर्शन घेऊन पुढे आपण मंदिरात जाणार आहोत. मंदिरात बरंचसं सपोर्टिंग स्ट्रक्चर ऑलरेडी बांधलेलं आहे, कारण हे मंदिर जवळजवळ 1000 वर्ष जुनं आहे. त्यामुळे इथले जे काही पिलर्स आहेत त्यांना सपोर्ट म्हणून तुम्हाला इथे स्ट्रक्चरल सपोर्ट बघायला मिळतो. आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाने देखील असं काही कोरीव काम करता येईल की नाही याची शाश्वती नसेल आणि ह्या सर्व गोष्टी आपण 1000 वर्षाआधीच्या बघतोय हे आपल्याला बघून खरंच विश्वास बसत नाही. अशा प्राचीन मंदिरांना भेट देताना धार्मिक दृष्टिकोन हा नक्कीच हवा, पण या मंदिरांमध्ये ती शक्ती आहे, ती ताकद आहे की आपल्याला हे हजारो वर्ष मागे घेऊन जातात आणि त्यामुळे अशा सगळ्या वास्तूंचं जतन आणि संवर्धन करणं हे फार महत्त्वाचं आहे. या मंदिराचा जो गर्भगृह आहे तो जमिनीखाली आहे आणि मंडपापासून तुम्हाला सुमारे 20 पायऱ्या खाली उतरावं लागतं. गर्भगृहात गेल्यानंतर तुम्ही जेव्हा वर बघता तेव्हा तुम्हाला कळेल की इथला जो शिखर बुरुज आहे तो आकाशात वर खुला करण्यात आलेला आहे किंवा त्याचं बांधकाम जे आहे ते अर्धवटच आहे आणि तिथे एक जे ओपनिंग आहे त्याच्यातून तुम्हाला जी सूर्यकिरण आहेत ती खाली येताना दिसतात आणि त्यामुळेच की काय या जागेला ambernath किंवा अंबरेश्वर असं नाव देण्यात देखील आलं असावं हे आपण म्हणू शकतो. हे मंदिर जर पूर्ण झालं असतं तर ते उदयपूर मध्य प्रदेशमधील जे नीलकंठेश्वर मंदिर आहे किंवा आपलं जे सिन्नरमध्ये गोंडेश्वर मंदिर आहे त्याप्रमाणे झालं असतं. ड्रोन फुटेजमध्ये तुम्हाला क्लिअरली दिसून येत असेल की 3 मंडप म्हणजे 3 प्रवेशद्वार आहेत आणि जो मागची बाजू आहे तो मूळ गाभारा आहे जिथे मूळ शिवलिंग आहे आणि त्याच्यावर आपल्याला जे ओपनिंग आहे, जे झेंडा आहे तिथेच तुम्हाला एक ओपनिंग देखील दिसत असेल जिथून सूर्यकिरण आत जातात. सो या सर्व गोष्टी आपल्याला ड्रोन फुटेजमध्ये क्लिअरली दिसून येतात. मंदिराचे जे एकूणच बांधकाम आहे ते देखील आपल्याला खूप सुंदरपणे या ड्रोन फुटेजमध्ये बघायला मिळतं आणि त्याचाच आनंद तुम्ही पुढील काही व्हिडिओजमध्ये घेणार आहात.
महाशिवरात्री हा सण आणि shravan somvar इथे खूप मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. पण मंदिराच्या आसपासची जी जागा आहे ती फारच अपुरी पडते आणि त्यामुळे सगळ्या ज्या सोयीसुविधा आहेत त्यांचा इथे थोडा प्रॉब्लेम जाणवतो आणि त्यामुळे 2020मध्ये सरकारने ही जी जागा आहे तिचं डेव्हलपमेंट करण्याचा किंवा पुनर्विकास करण्याचा विचार केला आणि त्याच्याबद्दलचीच काही ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला इथे ड्रोन फुटेजमध्ये बघायला मिळतात. मग त्याच्यामध्ये हा लेक असेल किंवा मंदिराच्या बाजूने जे घाट आहे ते बांधण्याचं काम असेल, हे सगळं आपल्याला इथे बघायला मिळतं. अजूनही काम हवं तशा स्पीडने होत नाही आहे, पण येणाऱ्या काळात किंवा येणाऱ्या 2 वर्षाच्या कालावधीत नक्कीच हे कार्य पूर्ण होण्याचा अंदाज आहे. 1000 वर्षाचा काळ आज उलटून गेलेला आहे. इतके हिवाळे, पावसाळे, उन्हाळे या मंदिराने पाहिलेत, इतक्या गोष्टी या मंदिराने पाहिल्यात, परकीय आक्रमणे पाहिलेत, पण तरी देखील आज काळाच्या पडद्याआड न जाता हे मंदिर आपल्या ठिकाणी ठामपणे उभं आहे. आणि इथून पुढे देखील आपल्या सर्वांचं हे नक्कीच कार्य असलं पाहिजे की या मंदिराचं संवर्धन, याचं जतन कसं होईल यासाठी इथे भेट देणं, इथला जो इतिहास आहे ते जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. अंबरेश्वर मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर आपला जो प्राचीन इतिहास आहे, कला आहे आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही जर अजूनही mumbai त किंवा ठाण्यात राहून इथे भेट दिली नसेल तर नक्की लवकरात लवकर प्लॅन करा आणि या ठिकाणी भेट द्या. संपूर्ण व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच आपल्या प्राचीन मंदिराच्या, गडकिल्ल्यांच्या आणि महाराष्ट्राच्या व्हिडिओज बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भविष्यात ज्या काही व्हिडिओज येतील त्यासाठी नोटिफिकेशन्स ऑन करून ठेवा, जेणेकरून जेव्हा कधी नवीन व्हिडिओ टाकेन तेव्हा तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल तुमचे फार फार आभार. तुमचं प्रेम या चॅनलवर असंच राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.